आज मंथ एंड, तर स्कूलला हाफ डे है ना. Good morning friends, welcome to the new vlog. चला बुग्गूला सोडून येऊ स्कूलमध्ये. आज लवकर घ्यायला पण जावं लागेल. आज जरा कॉन्फिडेंट आणि छान वाटतंय because आपण आज 5 मिनिटं लवकर आलोय स्कूलमध्ये, है ना बेटा? नाहीतर आपण लेट येतो ना कधी कधी. जा बेटा, बाय, ऑल the best.
Bread बघ ना किती मस्त आहे.
त्यांचंच आहे किसान कनेक्ट. आपण आजकाल घरी तेच मागवतोय फ्रेंड्स, सगळं किसान कनेक्टच ब्रेड, शेव, साखर विकर, म्हणजे सगळं त्यांचंच आहे ना. आणि ते चांगलं क्वालिटी आहे ॲक्च्युअलमध्ये. बटर.
बटर आपलं पहिलाच आहे.
तवा.
ब्रेड खाऊन पण त्याची टेस्ट वेगळी आहे. गव्हाच्या पिठाचा लागतोय ना?
इतर व्हाईट ब्रेडपेक्षा थोडा वेगळा आहे. कुठे होता हा ॲप आतापर्यंत किसान?
होता, पण आपल्याकडे आपल्या पिनकोडवरती डिलिव्हरी होत नव्हती, मी बघितलेलं.
अच्छा, असं होतं.
हा, म्हणजे मी पुन्हा एकदा चेक केलं, डिलिव्हरी ऑप्शन आला तेव्हा कुठे मी ते आलं.
Half day school, half day school मधून रिटर्न आले बुगू. अभ्यास दिलाय स्कूलमधून. हा ऍक्टिव्हिटी फोल्डर दिला. ID 1.
हो.
ID ready आज. अरे बुग्गूचा ID आणि कियांश पण आलाय फ्रेंड्स. बघा स्कूलच्या बुग्गूच्या ID card. अरे वा, ही काय बुग्गू ऍक्टिव्हिटीज. ह्याला काय बोलतात? ह्याला काय म्हणतात? हे काय?
Paper bag, frog.
Frog आहे, फ्रॉग.
Paper bag. हा.
अच्छा, पेपर बॅग. ही महिनाभराची ऍक्टिव्हिटी फ्रेंड्स आज पाठवून देतात मंथ एंडला.
टायगर.
पण हा का व्हाईट टायगर आहे?
ओ हा, तू कॉल कर आजीला.
कोण? <laughs> हा.
त्या टायमाला बुग्गू ऍबसेंट होती.
अच्छा, ऍबसेंट असताना मिस आउट झालंय.
हा, त्या टायमाला पण ABCD ते आहे ना, तेव्हा पण ऍबसेंट आहे.
ऍबसेंट आहे.
आणि
अच्छा, म्हणून हे ब्लँक आहे. ओके.
टायगरच्या टायमाला पण ऍबसेंट. तिथे लिहिलंय ना तेव्हा ऍबसेंट दिसतं ना, AB.
अरे हा, AB लिहिलंय, ऍबसेंट ऍबसेंट ऍबसेंट. Bhaavya एवढे छान छान ऍक्टिव्हिटी मिस केला बेटा आपण सुट्टीच्या नादात.
या तीन गोष्टीला ऍबसेंट होती ती. हे बघ, हे
हे प्रेझेंट होते ड्रॉइंग करताना.
ओके. हे पण शिकवलं. बापरे, match the column, match the following, scribbling.
Scribbling.
हे पण मस्त आहे. हे बुकूनी तर केलं नाही, हात पकडून केलं असेल टीचरनं.
ते हात पकडून गेले ते होतं ना ह्याच्यामध्ये.
हा, स्नेक.
आणि हे काय?
पूजा, हे घे, फोल्डर मध्ये ठेवलंय, रिटर्न ठेवून दे बघ.
हा. काय काय?
हे इकडं फेक. दादा चेंज करून येतो कपडे. दादा कपडे चेंज करून येतो बेटा.
काल पण असंच होतं त्या दोघांचं.
बेटा कपडे चेंज करून येतो दादा.
हे काय, हे पण डोक्यावर बघायस काय?
अरे यार, अरे बेटा हे कसं झालंय? आतंका दुसरा नाम बाबू भैया. काजं कसलं पुसलं गेलंय ते टिक्का. दुपारच्या जेवणात आज बनतंय पराठे. आजकाल लय पराठे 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 मस्तपैकी. मला तर आवडलं ऍक्च्युली.
लोक म्हणतील एकच बनवते ही.
अरे काय सारखं, पण मस्त आहे, छान आहे. यात काय? अरे भेंडी. पूजा, मला बोलायचं तरी आपण हे शेअर तरी केलं असतं, हे जे काय तू बनवलं.
पण मी भेंडी बनवले, पण ती वेगळी बनवली.
म्हणजे काय शिमला मिरची आहे त्यात?
भेंडी भरलेली बनवली.
मग तेच, पण तेच दाखवलं असतं ना आपण कशी बनवलीस तू ते. असं काय काय वेगवेगळं बनवतेस, बघूनच छान वाटतं. ह्याच्यासोबत बाजरीची किंवा ज्वारीची भाकर असली पाहिजे होती.
का बस पीठ आणायला सांगितलं ते पण नाही आणतात. माझ्याकडे काय ऑप्शन नाही म्हणून मला हे बनवावं लागतंय.
बाजरीचं पीठ आज संध्याकाळी आपल्या घरी आलेलं असेल.
आज संध्याकाळी कसं येणार?
सॉरी, ज्वारीचं का
ते दळायला द्यावं लागतं तेव्हा दुसऱ्या दिवशी भेटतं वेगळं.
रेडीमेड?
रेडीमेड नको, ते दळायला दे तरच ते होतात चांगलं.
एकदा माझ्या कामातून फ्री झालो ना, जातो आणि घेऊनच येतो ज्वारीचं पीठ.
2 हप्ते झाले सांगते गोळ्या घेऊन यायला,
हा, तुझ्या गोळ्या पण घेऊन येतो. ठीक आहे.
आणि 2 दिवस झाले ते कपडे द्यायचे रेंट.
हा, ते रेंटचे कपडे पण देतो. सगळे कामं बाकी राहिले. रेंटचे कपडे देणं, बाजरीचं पीठ आणणं, ज्वारीचं पीठ आणणं आणि पूजाच्या गोळ्या आहेत बॅगच्या, त्या पण घेऊन येणं. आज करूया सगळं काय. बरं, पण माझ्यासोबत कोण येणार आहे त्याच्यासाठी? तू येणार आहे माझ्यासोबत मम्माच्या गोळ्या आणायला आणि ज्वारीचं पीठ आणायला आणि ते फॅन्सी ड्रेसचे कपडे द्यायला? हां हां, ते त्यांना लागलं, मला नाही लागलं. फॅन्सी ड्रेसचे कपडे द्यायला पण येणार आहे? कशाने जायचं आपण? कशाने जाऊया?
जेवायला देऊ का?
नाही थांब, मी पटकन पहिले हे करतो, माझा आटपतो. तू गोळी खा आता सर्दीची, झोप. आपल्याला संध्याकाळी मूवीला जायचं आहे. आत्ता झोपलीस तर संध्याकाळपर्यंत तुझी झोप होईल. आता मग ते रात्रभर मग सर्दी, परत AC मध्ये बसणार, हे ते. गोळी खान झोप.
हिला सर्दी झाली ना का समजायचं मला सर्दी होणार.
अरे हो आता ठीक आहे, म्हणून इलाज करा आणि झोप. आपल्या संध्याकाळी बाहेरचा प्लॅन आहे. बेटा तू येणार आहे मूवी बघायला?
हा
बटूक सरक पुढून हो मामाच्या बाजू, शिकू दे तिला.
गेली ती, असं बोलल्यावर गेली ती.
बरं झालं. मी असं शिंकत असतो ना, ही डायरेक्ट येते आणि तोंडावरती असा हात ठेवते, मध्ये शिंक जाते आणि मग डोकं फिरतं मग त्याच्यातच. टाइम फॉर लंच. पराठे घेतलेत आपण आणि डाळ भात वगैरे पण आहे, but let's taste first time पूजाने बनवलेली भरलेली भेंडी बघून तर इतकी मस्त दिसते, तोंडाला पाणी सुटतंय माझ्या seriously. Let's go for one more. Me actually जास्त नाही खाणार आहे. संध्याकाळी जर मी आता पीठ आणायला गेलो आणि पीठ भेटलं तर माझं टार्गेट तोच आहे, भाकरीसोबत मला याला कन्झ्युम करायचं आहे. आम्हाला एवढं सगळं छान छान बनवून पूजा स्वतः खात होती बघा बेचारी, ब्रेड आणि चीज. मस्त झाले खरंच, भाकर असली पाहिजे होती. चला मम्मा भरते तिकडे बुग्गूचा ID कार्डवरती डिटेल्स. ID card कोण यूज करणार आहे स्कूलमध्ये आतापासून?
हे तिचे 3 राहिलेत, आपण पूर्ण करूया हे.
बेटा त्याला काय बोलतात? कॅटला? कॅटला काय बोलतोय मी पण विचारतोय. मग आतापासून बेबीश नाहीये? बेबीश म्हणजे काय? कॉंग्रॅट्स बेटा, माझे बाल हुशार झालं. कॉंग्रॅट्स पूजा, तिला कॉंग्रॅट्स कर बेबीशला. आता बेबीश नाही बोलत ती.
कॉंग्रॅट्स. ऐक ना, माझा मोबाईल दे नाही काय घेतलंय बघूया आपण.
चला आपण बुग्गू साथ अभ्यास करायला घेऊ. पूजाची ऍक्च्युली तब्येत डाऊन आहे अजून पण, ताप नाहीये बट सर्दी वगैरे आहे ना.
आणि नसतं ना अद्रक टाकून चहा बनव. थांब मी तुला करून घेते, तू थांब जरा. वेट वेट, सोड तू.
काय
11 तारखेला इथे पिकनिकला गेलो ते राहिले. नंतर 12, 13, 14, 14ला आपली झोप नाही झालेली. अभ्यास
फिरून आल्यावरती
हा राहिला अभ्यास. अरे थांब ना, आपल्यामुळे एवढा अभ्यास राहिलाय.
करून घेऊ आजच. ओके बेटा, काय पाहिजे?
दे ना मला ते हे, माझा मोबाईल दे, मी मगाचपासून.
चला आता बुग्गू अभ्यास करणार आहे. कोण आहे ते? काय? हा मग त्याला काय बोलतात? टायगर. ते कोण आहे? ते काय?
हा, मी तुला विचारतो, बघूया बुग्गूला येते का. हे काय बेटा? अरे वा बेटे, हे काय? हा, स्कूटी अशी गोल, ह्याला काय बोलतात? हे काय आपण याने खेळतो? B for ball. हे काय? हे काय? कॉंग्रॅट्स बेटा, मुलगी शिकली, प्रगती झाली. कशाला म्हणतात आज समजलं. हा, मुलगी फोन वापरायला शिकली आणि फोनमध्ये बिझी झाली, हे आज समजलं आपल्याला. काय हे? वाव, मछली जलकी. ह्याला काय बोलतात इंग्लिशमध्ये? फिश. आणि वरती काय? हे काय? हे काय? ह्याला काय बोलतात? एग, अंडा. एवढं तीन अभ्यास आपल्याला बुग्गूचा करवून घ्यायचा आहे. कलरिंगच करायचं आहे ना रे?
अरे नाही ना, काहीतरी वेगळंच आहे.
काय वेगळंच असणार आहे?
प्रियंका घरी आहे? अरे काही नाही, ते ना जे ही तीन ह्याला ऍबसेंट होती ना, तर त्याचा मला फोटोज हवा होता की काय करून घेतलं होतं. ABCDEFG माहिती आहे? ते जे ड्रॉइंग करून घेतलंय त्याचं नक्की काय करून घेतलं ना, ते मला जाणून घ्यायचं होतं.
काय? पूर्ण बोल बेटा.
कर.
मछली जल की
हा,
रानी है,
व्हायरल आहे, व्हायरल आहे. अरे मला पण सांगितलंय.
जीवन उसका
चालेल तू, हा तू ये घरी ये, मग मी तुला कॉल करते.
पानी है. हाथ लगाओगे तो हाथ. Puja का डिस्टर्ब करते रे?
अरे ते काय ते बघते ना, थांब ना.
बोल, हाथ लगाओगे तो डर जाएगी, बाहर निकालोगे तो बाहर निकालो गे तो मर जाएगी. आणि फ्रेंड्स, हे Puja बुगू स्कूलमधून येते ना, मी नाही कधी, पण Puja तिचा अभ्यास घेते.
साईड लाव, साईड लाव.
तर आपल्याला जे काळजीपूर्वक कमेंट्स येतात बुगूच्या अभ्यासाला घेऊन, तुम्ही कधीच तिचा अभ्यास घेत नाही, तुम्ही घ्यायला बसा, आपण घेतो, पण ते आपण जास्त नाही शेअर करत.
ए थांब बुबू, तुझी ट्विंकल टीचर आहे.
ते फार आनंदाचे क्षण असतात, कारण की बुगू असं असं रिस्पॉन्ड करते ना, तर आम्हाला वाटतं फोन बिन बाजूला ठेवून ब्लॉग बिग असे बरेचसे मुवमेंट्स आहेत आपण दिवसाभरातले, की असं वाटतं की नाही आता फोन बिन साईडला, ब्लॉगचा पार्ट नको आपल्याला, ते स्वतःहून एन्जॉय करायचं, बघत बसायचं. ओके, अधूनमधून त्या पण गोष्टींचे आपण ग्लिम्स शेअर करतो. बट हे आज घ्यायलाच बसलो अभ्यास आपल्याकडून गेल्या महिन्यात सुट्ट्या झालेल्या 3 बुगूच्या मध्ये राहून गेलेला अभ्यासच पूर्ण करून घेऊ.
झाला पण काय अजून? कसं आहे? कलरिंग करायची आहे? मग काय करायचं आहे? हा, मग बोल ना तू. ते बेबीश आहे. आता तू काय बोलली त्याला? काय बोलतात? हा, आणि बेटा, ते बीबीश नाही, असं कर. हा, ते तिला येत नव्हतं तर ती बीबीश बोलत होती. हा, मछली जल की. वाव. <laughs> अजून काय शिकवलं टीचरनी? ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार शिकवलंय? बोल बरं. अच्छा, अजून काय शिकवलंय? जॉनी जॉनी यस यस पापा शिकवलंय? बोल, Johnny Johnny yes papa eating sugar. Batuk, look या बेटा. Eating sugar, no papa. Telling lies, telling lies. आता हा बोलल्यावरती विषय संपला. मग काय आता पुढचं बोलणार? Open your mouth. <laughs> Puja, open your mouth.
हा हा हा.
काय चिमटा घेतल्यासारखा?
मी शोधते रे. बघ ना, बाकी सगळ्याचे ऍक्टिव्हिटीचे फोटोज भेटत, नेमके तीनच भेटत नाही.
अरे बाबा, ती कलरिंगच असणार आहे. अजून दुसरं काय त्याच्यामध्ये? काय कुत्रे मांजरींचे केस आणून चिटकवायचे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये टायगरला बघ ना, काहीतरी दिलं ते पेपर हे करायचे, कोलाज करायचे.
पेपर टेअरिंग कोलाज. अच्छा, ते ऑरेंज अँड व्हाईट पेपर फाडून ते लावायचं असेल. ऑरेंज अँड ब्लॅक, ऑरेंज पेपरच असेल. वा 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 बेटा, I am very happy. वा वा वा, छान छान छान. कसं बिबीश कसा आवाज काढतो? अरे बापरे, कसा?
आणि रॅबिट?
रॅबिट तू सांग ना, ससा कसा आवाज काढतो?
नाही, ती करते असं.
अच्छा, हा, कर बरं तसं. समजलं काय करायचंय?
ते तर स्क्रिबलिंग करायचंय ना, ते तर करून देते.
ओ पूजा, पूजा अच्छा टीचर राहीने का?
हा बेटा, बेटा तुला स्टडीज करायला आवडतात?
इसमें सिर्फ ऑरेंज कलर करना है.
तुला काय बनायचंय मोठं होऊन? आर्टिस्ट बनायचे, कलरिंग करायची. शाबाश बेटा, I am very proud of you, of your choice also.
याला काय म्हणतात? टायगर. ओके, कलर कर. ए, इकडे, इथे इथे, इकडे, इथे. टायगरला कलर कर.
हे पण ते Puja पेपर टेअरिंग येते बाबा, पेपर फाडून तिथे चिपकवायचे टायगर मध्ये.
टीचर असं शिकवते तुला? कोण शिकवतो तुला? ओके.
अच्छा, टीचरला पाठवते, मला वाटलं स्नॅपचॅट काढतेस की काय.
चल आता बॉल.
काय हवंय तुला?
अद्रक आणि ते चहाच
आपण चहा देऊन घेऊ पूजा, तोपर्यंत इथं अभ्यास शिकवते बुगूला.
गवती चहा टाक आणि त्याला घडी मारून बेड.
गवती मला नकोय पूजा, ते माणसांसाठी चांग.
मला हवाय यार, माझ्या कशासाठी?
मग आमचा पहिला अद्रकवाला बनवून घेतो, तुझ्यासाठी गवत नंतर टाकतो त्याच्यात.
तू हे घडी मारून.
It's not good for mens.
उगं इथे आपण हात, मी तुझा हात पकडते, इकडे अशी सरक.
आज तर बुगूला अभ्यासापासून सुट्टी नाही काय,
सरक तिकडे बघ, इकडे ये ना,
आजच रिझल्ट पण येणार आहे तुझा अभ्यासाचा.
मांडी घाल. अजून थांब. वाव, आता कोण? ह्याला काय म्हणतात? कॅट. कॅट. कॅटला कलर कोणता असतो? पकड ते दे इथे.
करू दे ना पूजा तिला. वा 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 वा.
इथे.
<laughs> मस्तपैकी आज फटाकडे पडतात ते बुग्गूच्या हातावरती अभ्यास करता करता. माझ्या कानावरती फटाकडे फुटण्याच्या अगोदर मी चहा बनवून घेतो. आज अद्रकची जास्त गरजच आहे, तर आपण आज एवढा अद्रक टाकतोय.
सुरू केला ना स्कूलमध्ये.
हो, मला बोलतो नाही, माझं डोकं काही दिवस झाले एका गोष्टीमध्ये खूप हे झालेलं आहे. तर असं इतक्या गोष्टीमध्ये ते विचार करणं ठेवून जातो ना, की आता मी हे अद्रकचं वरचं थोडं साल्ट मी नाही काढत मोस्टली, पण आता काढतोय तर ते मी असं बेसिनवरती कापत उभा राहायला पाहिजे ना ते. बट मी चुकून काय केलं की एवढी सगळी जागा ते साल्टा टाकायचं सोडून मी ऑलरेडी ज्याच्यात दुसरा अद्रक कापून टाकलंय, मी त्याच्या आतमध्येच त्याच्या वर पकडून हे असे साल्टे आतमध्ये बघा टाकत चाललोय.
हा काय
म्हणजे विचार करता करता असं दुसऱ्याच गोष्टी होत जातात आहे. म्हणजे
व्हाईटच कलर नाहीये.
विचार.
तर तो झाला मगाशी अद्रकचा सीन. इथे चहाचा बघा, मी चहा पत्ती साखर विकर सगळं टाकून ठेवलंय, बट <laughs> गॅस ऑनच नाही केलं. पण प्रॉपर चहा ठेवलाय उकळायला. तर अद्रक तेव्हाच टाकू जेव्हा याच्यामध्ये थोडीशी उकळी येईल. ते मी ह्याच्यात बघितलेलं, आपलं हर्षद मेहता स्कॅम तुम्ही बघितला असेल तर त्याच्यात तो जो एम्प्लॉई असतो तो चहावाल्या पोराला प्रॉपर सांगतो की अद्रक कधी टाकायचं असतं चहामध्ये.
खाली बघ, खाली बघ, इथे बघ,
आणि इकडं कोणीतरी Bhaavyaला शिकवते. आता पण बाहेरच काढते.
बघ ना, हे बघ कुठे काढले.
ब्लॅक कलरची फिश बेटा कोणती नाल्यातून पकडली आपण?
खाऱ्या पाण्यातून, खाऱ्या पाण्यातून पकडले.
ग्रे कलर दे ना फिशला, ग्रे ग्रे.
असू दे, तू हे कर.
काय
असं स्कूलला टाकून जायचं उद्या.
बेटा, तू उद्यापासून ID card wear करणार स्कूलमध्ये? वाव, फ्रेंड्सला दाखव तुझा ID card.
थांब ना.
मम्मानी या ड्रॉइंग वरती बघा फ्रेंड्स फेसेस बनवलेत वरच्या ड्रॉइंग सारखे.
अरे हो बाबा, थांब ना.
बेटा मम्मा अभ्यास घेते म्हणून मी घ्यायला लागलो ना,
तू पहिला घे आधी अभ्यास आणि मग बोल. आता ह्याचं काय करायचंय?
मी तिचे बाकीच्या ऍक्टिव्हिटीजचा अभ्यास घेतो,
कसला ऍक्टिव्हिटीचा घेतो?
बुक वर्क सोडून दुसरं काय पण. त्या सगळ्यातच चहा थोडासा उकळलाय, आता अद्रक टाकून देऊ. मला तरी बघून खरं बोलून मंचाव सूपची आठवण यायला लागली. कुठे रे, कुठे?
खाली दुकानात
चकली घेऊन येताने.
आहे.
चकली घरात आहे आपल्या. कुठे बरं
पहिला ते सगळं चमचा, ते ग्लास आणि ते सगळं उचलून ह्याच्यामध्ये ठेव. मग नको येऊस, मी जाते एकटी. सगळा पसारा उचलायचा.
बेटा? ते स्कूलचा ID card आहे, स्कूलमध्ये जाऊन घालायचं बेटा. उगाच घरी खराब नको व्हायला बेटा. नंतर घाल, नंतर रेडी झाल्यावरती घाल. का खुशी, मम्माने किती रुपये दिले? ते किती रुपये देत? 50. Puja प्लीज चकली लक्षात ठेवा.
असली तर आण, त्यांच्याकडची कुठची चकली खातो.
बरणीमध्ये असली तर 2 आण. आजची मला आवडते ती, 1 किंवा 2 आण. ओके बेटा, मम्मा जरी विसरली तू लक्षात कर, तिला चकली पाहिजे मला. हा
चप्पल घाल.
बघा आता आपला चहा तयार आहे, बट आता हे बाहेर गेलेत तर चहा बंद करून ठेवू थोड्या वेळ. झाडू मारतच होतो बाकी सगळ्यावरून, तितक्यात मला एका बाईच्या हातात दिसलाय पेपर आणि शॉर्ट त्या पेपरच्या आतमध्ये गुंडाळलेला आहे. चालेल, माझ्या हाताला झाडू आहे. Thank you Puja. मला छोट्या छोट्या गोष्टीतच खुशी भेटते यार. हे बघा.
झाडू मारतोय तू, झाडू मार.
होय होय होय, ठेवा, तुम्ही नका खाऊ बेटा, कडक असतं ते. आज मस्त चहा सोबत. खरं खरं सांग, चहा कसा झालाय?
चांगला झालाय गरम गरम.
रात्रीचा मूवी होता फ्रेंड्स आपला 9:30चा. आपल्याला 15-20 मिनिटं झालं, आपण ट्रॅफिक मध्येच अडकून बसलोय. पाठी ट्रॅफिक, पुढे ट्रॅफिक, पूर्ण जाम आहे. मला वाटत नाही आपण टाइमवरती पोहोचू. आपल्यासोबत ऍक्च्युली आशू, मया आणि कुकी पण येतात आहे, बट ते पण ट्रॅफिक मध्ये फसून बसलेत पाठी. झालं, मूवी 9:30चा होता, झालेत 9:45 आणि हे ट्रॅफिक पूर्णपणे स्टॉप्ड आहे. 15-20 मिनिटाच्या वर झालंच आहे फोर शॉट. हा पूजा, काय ते चालू होऊन इथल्या इथेच थांबतंय परत.
मूवी गेला.
स्कूटी उभा केली PN park मध्ये आणि आपल्याला ऍक्च्युली येता येता रस्त्यातच आशू वगैरे सगळे भेटले, कारण की त्यांनी ऑटो सोडलेली ट्रॅफिक असल्यामुळे. हे सेम मूवीचे आहेत वाटतं, पळत चाललेत मूवी मिस झाल्यामुळे. ट्रॅफिक बघून वाटतं तर फ्रेंड्स की बऱ्यापैकी आपल्यासोबत अजून पण असतील ज्यांचा लेट झाला असेल मूवी. आता पूजाने हे सगळे आतमध्ये ऑलरेडी एंटर केले यांनी. चला, पूजाने ऑलरेडी स्कॅन केलं तर आपण डायरेक्ट जातो. नाही, असे खूप आहेत बघा, एक साथ चाललेत, म्हणजे आपणच लेट नाही आहोत. वरती लास्ट कॉर्नर सीट.
वो हैं भगवान विष्णु। हे भगवान, रक्षा कीजिए।
बघू ब्लॉक काढते फ्रेंड्स मूवीला. बरं वाटतंय गळ्या.
तसं तर फर्स्ट खाल्लंय.
मूवी एक नंबर होता फ्रेंड्स, पट्टे मजा आली मूवी बघण्यात आणि पब्लिकचा रिस्पॉन्स पण खूप एकदम जबरदस्त होता. ॲक्च्युअलमध्ये अजूनपर्यंत बघितला नसेल मूवी तर एकदा खरंच रेकमेंड करतो, प्लीज बघा, कारण की इतकी भारी स्टोरी टेलिंग केलेली की एकदम बेस्ट एक्सपिरियन्स असेल मूवी बघण्याचा एखादा. आणि लहान पोरांपेक्षा मोठ्या माणसा म्हणजे असं वाटतं ना, आता गणेशा मूवी बघितला असेल ॲनिमेटेडवाला, असं वाटतं लहान पोरांचा पण लहान पोरांसाठी नाही आहे तो, ॲडल्टसाठी पण आहे मूवी आहे ना.
तर स्कूलमध्ये ना धडा होता, स्कूलमध्ये धडा होता तो.
हा पूजा, हा असो पिक्चर लहान पोरांसाठी असं वाटला ना, असं सगळं ॲडल्ट म्हणजे सगळ्या मोठ्या माणसांसाठी एकदम मस्त करा, जास्त जास्त एन्जॉय केला.
त्याचं ॲनिमेशनच वेगळं आहे ना. मी तर खरं सांगतो, मी एन्जॉय केला म्हणजे यांच्यापेक्षा तरी
हो, आणि हा वाटत होता.
ॲनिमेशन वरती जास्त ओरिजिनल वाटत होतं.
कसं झालं माहितीये काय, दोन खांबेला दोन तुम्ही दोघं बसलात, आम्हाला ह्या दोघांमध्ये सोडलं, मध्येच पाय सरळ करा.
व्यवस्थित मूवी बघायला भेटतो.
अरे.
तर डिनरसाठी फ्रेंड्स आपण आलोय कार्टर्स व्ह्यूमध्ये आणि झालंय उशीर. I think आपलेच लास्ट ऑर्डर असणार आहे.
काय झालं, काय झालं?
जेवण आणि निघू बाहेर मग.
चायनीज वाल्याचा कुठेतरी आहे आणि तो फेमस चायनीज वाला ऍक्च्युली. तुझ्या बोलण्या यांच्या बोलण्याचा नाद पाहिजे ना मला.
टाटा. चला झालंय डिनर, आता निघूया घरी.
हा चला.
येता येता 1:15 झाले.
इकडे इकडे इकडे.
टाइम समजतच नाही असं कुठं असं बाहेर बसल्यावरती ना Puja. Hope so you enjoyed watching today's vlog friends. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी.
पिक्चर छान.
छान होता ना? हा, तू कसे हात जोडले होते बाप्पाला बघितलं? बुग्गू एकदम छान छान रिॲक्शन देत होते पिक्चरमध्ये काय काय सीन बघून. बुग्गू कुकी दोघं पण इतके मजेत पिक्चर बघत होते. त्यात मोठ्यांनी पण सगळ्यांनी पिक्चर एन्जॉय केला.
हा
इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
ते पण काढू.
भेटू आपण उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye.
पिक्चर छान.
Bye bye कर फ्रेंड्सला. हा पिक्चर छान होता सांगितलं फ्रेंड्सला. बाय कर.
आई, बेबीने कसं केलं? बेबीने हात कसे सोडले आणि काय बोलत होता? काय बोलत होता? ओ मस्त कसं बोलत होता? गोळी खाल्ल्या ना त्याने कसं तरीच होते. मला म्हटलं मी तिथेच कसं तरी होतो.
झोपून गेलो लवकर.